विद्यार्थी मित्र हो,
नमस्कार.
तर बघा आपण परवाच एक शैक्षणिक साहित्य बघितलं होतं की साहित्य क्रमांक एक निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच मराठी याच्यामधलं आपण शब्द गाडी बघितली होती, बरोबर आहे का नाही? किंवा आपण <coughs> भाषा गाडी म्हणूया. तर भाषा गाडीमधले आपण काय केलं होतं तर दोन साहित्याचा अभ्यास केला होता, दोन गाड्या लावल्या होत्या. आता आपण काय करणार आहोत तर पुढच्या दोन गाड्यांचा अभ्यास करणार आहोत. आता बघा आपल्याकडे या दोन गाड्या आहेत, त्या दोन गाड्यांचा अभ्यास आपण आज करूया. ओके, याच्या <coughs> हा आकार कशाचा आहे मला सांगा? गाडीचाच आकार आहे, बरोबर आहे का नाही? याच्यात पहिला शब्द वाघ दिसतोय, आपण उघडून बघूया. आणि हे दुसरं कशाचा आकार आहे हा?
पेरू.
नाही ना, आकार ते शब्द झाला रिक्षा, अगदी बरोबर आहे.
रिक्षा.
आता या दोन ग्रुपनं खोलायचं, हे इकडे खोला आणि हे इकडे खोला, त्याची शब्द गाडी लावायची आपल्याला. <coughs> बघूया कसं लावता येते. पहिल्या शब्दावरून दुसरा शब्द, दुसऱ्या शब्दावरून तिसरा शब्द. पहिला झाला पेरू, पेरूवरून काय येईल? हा चित्र पेरूचा आहे बघा, बरोबर. पुढचा शब्द काय आहे?
चिकू.
<coughs> चिक्कू, चिक्कूवरून चिक्कूचं चित्र, आंबा, आंबावरून आंब्याचे चित्र, केळीवरून केळीचे, शेवटी सीताफळ, सीताफळवरून पपई, आणि पपईवरून शेवटी आपल्याकडे काय आहे तर स्माइली.
आंबा. केळी.
<coughs> तर बघा ही शब्दगाडी कशी तयार झाली रिक्षाची बघा. पेरू, पेरूवरून पेरूचं चित्र, त्याच्यावरून पुढं काय आहे चिक्कू, चिक्कूवरून चिक्कूचं चित्र, त्याच्यानंतर काय शब्द वाचा, <coughs> पुढं
आंबा. केळी. केळी.
केळी, केळीनंतर नंतर नंतर आणि शेवटी स्माइली.
सीताफळ. पपई.
म्हणजे तुम्ही काय केलेली आहे, ही शब्दगाडी पूर्ण केलेली आहे.
माई.
आता यांनी केली का बघूया, अगदी बरोबर. काय केली का बघूया, थोडी चुकली असेल दुरुस्त करायची. पहिलं काय आहे?
वाघ.
वाघ. वाघ आणि बघा त्याची पिल, प्राणी आणि प्राण्यांची पिल्ल आहेत. वाघ, वाघाचा काय
बछडा.
बछडा, म्हणजे बघा इथं छावा केलंय, म्हणजे ही गाडी आपल्याला दुरुस्त करावी लागणार आहे. बछडा, वाघाचा बछडा. पुढं आहे काय, कुठला आहे?
सिंह.
सिंहाचं काय येईल? सिंहा लावते गाडी, सिंहाचा छावा.
छावा.
पुढं काय आहे?
शेळी.
शेळी, शेळीचं काय येईल?
कर.
करडू. लावा ती व्यवस्थित गाडी पाठीमागं.
करडू, बरोबर आहे इथंच. आणि करडू नंतर हरिण, हरणाचं काय असतं?
पाडस.
पाडस. तर अशा पद्धतीने आपण काय केलं बघा, वाघ, वाघाचा बछडा, पुढं सिंहाचा, पुढं शे-, शेळीचे, नंतर हरणाचे, म्हणजे ही सुद्धा आपल्याला भाषा गाडी सुंदर पद्धतीनं प्राणी आणि प्राण्यांची पिल्लं अशा पद्धतीने आपण केलेलं आहे.
बछडा. सिंह. छावा. शेळी. कडू. हरिण. पाडस.
आता तुम्ही काय करायचं तर हे वहीमध्ये दोन्हीही शब्द गाड्या किंवा आपली भाषा गाड्या दोन्हीही लिहून काढायच्या आहेत.
आहे.
कसं सांगितलं, वाघ मध्ये रेष थोडीशी डॅश मारायचा आणि बछडा, बरोबर आहे.
आणि तरी तसंच करायचं.
आणि इकडे सुद्धा तसंच. आता आपल्याला जिथं फक्त प्रा याचे काय करावं लागेल आपल्याला, तर फक्त याची नावं लिहूया आपण, चित्र काढता येणार नाहीत आपल्याला, बरोबर आहे नाही. फक्त या फळांची नावं तुम्ही लिहून घ्यायची आहे.